नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. तुम्हाला आपण नवीन सगळे अपडेट्स देत असतो. पंजाब अँड सिंध बँकेच्या दोनशे तेरा पोस्ट या ठिकाणी भरल्या जाणार आहेत आणि त्याच्या जाहिरातीसाठीचं नोटिफिकेशन या ठिकाणी आउट झालंय. नेमकं कोणत्या पोस्ट आहेत, काय क्रायटेरिया असणार, कशा पद्धतीने कधीपासून कधीपर्यंत फॉर्म भरले जाणार, थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. डिटेलमध्ये तुम्हाला ही जाहिरात पाहिजे असेल तर अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करून घ्या. लोगो तुम्हाला दिसतोय बघा. या ठिकाणी आपण सुरुवात करूया. भारत सरकारचं Punjab and National Bank Government of India undertaking undertaking असायला म्हटलेलं आहे. ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट डिपार्टमेंट जे आहे त्याच्या अंतर्गत या ठिकाणी हे येतं. आणि इथे जर बघितलं तुम्ही lateral recruitment of specialist officers in J M G S one, M M G S two, M M G S three आणि S M G S four या चार ठिकाणी ही रिक्रुटमेंट होणार आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आधी क्रायटेरिया बघून नंतरच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. बरं, हे कधीपासून सुरुवात आहेत फॉर्म? इम्पॉर्टंट डेट्स आहेत. Commencement of date of online application म्हटलं एकतीस आठ दोन हजार चोवीस पासून हे ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे पंधरा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत. म्हणजे सुरुवात झालेली आहे तुमच्यासाठी अर्ज भरायची. ओके, आपल्यासाठी अर्ज भरायची सुरुवात झाली आहे. या ठिकाणी जागा ज्या दोनशे तेरा जागा आहे ना, वेगवेगळे पोस्ट आहेत, वेगवेगळे पदं आहेत, रिझर्वेशन आहे S C, S T, O B C, E W S आणि जनरल अशा पद्धतीचे कोणकोणते पद आहे बघा. या ठिकाणी जे स्केल आहे ना, class one, class two, class three असे त्यामध्ये थोडं ते जे एम जी एस किंवा असे त्यांचे नावं आहे. ऑफिसर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या चौदा जागा तुम्ही बघतायत. ऑफिसर राजभाषेच्या तीन जागा या ठिकाणी आहे. हे सॉरी ऑफिसर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एकूण एकोणतीस जागा आहे, त्यामध्ये जनरलला चौदा आहे, इतर वेगवेगळ्या कॅटेगरीला जागा बघतायत. वेगवेगळे पदं आहेत, या प्रत्येक पदाची पात्रता वेगळी आहे, ती पात्रता पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. ऑफिसर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, राजभाषा तुम्ही बघितलं, human resource, software developer, cyber security, प्रत्येकाला पद आहे या ठिकाणी. म्हणजे तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपरला सतरा पदं या ठिकाणी बघतायत, सायबर सिक्युरिटीला सहा पदं या ठिकाणी आहेत. पुढे अकाउंटंट्स आहे, मॅनेजर क्रेडिटला पंचवीस पदं आहेत, मॅनेजर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीला एक्केचाळीस पदं आहेत. बघा थोडंसं इथे जे वरती आहे ना, हे थोडेसे क्लास वन लेवलचे पदं आपण म्हणूया. पुढचे पद हे खालचे क्लास टू लेवलचे या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. या ठिकाणी काही क्लास टू ची पदं आपण बघतोय. हे जे एम एम जी एस म्हणतोय ना आपण, हे या ठिकाणी बघा, मॅनेजर क्रेडिट पंचवीस, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एक्केचाळीस, मॅनेजर फॉरेक्स सात, राजभाषेमध्ये सहा. हे आता थोडेसे क्लास टू लेवलचे पदं.
या ठिकाणी वेगवेगळे पद बघतोय आपण. डिजिटलचं आहे, पब्लिक रिलेशन आहे, सायबर सिक्युरिटी, प्रत्येकाला या ठिकाणी जागा आहे, काहीतरी जागा आहेत. आता तुमचं क्वालिफिकेशन जे आहे त्याच्यानुसार या सगळ्या बाबी तुम्हाला फॉर्म भरताना बघायचंय. ऑडिटरच्या जागा आहेत, फॉरेन्सिक, सायबर फॉरेन्सिकच्या, वेब डेव्हलपरच्या, एस क्यू एल डेव्हलपरच्या, ट्रेझरी, फ्रॉड रिस्क मॅनेजर, या सगळ्या जागा या ठिकाणी बघते. जवळपास एक एक्केचाळीस पदं आहेत. आता याच्यामध्ये पुन्हा क्लास थ्रीची जागा आहे काय, याला सिनियर मॅनेजर नावाचं पद आहे आणि पुढे मग त्याच्यात असते फॉरेक्स, लॉ, ट्रेझरी, डीलर वगैरे हे क्लास थ्री मध्ये या ठिकाणी कॅटेगरी वगैरे जागा तुम्ही बघता आहात. आणि पुढे क्लास फोर मध्ये काही जागा आहे, मग चीफ मॅनेजर म्हणून त्याला म्हणतोय आपण, accountant, human resource, digital, risk, I S auditor या क्लास फोरच्या जागा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर असे एकूण म्हणजे कॅटेगरी वाईज तुम्ही वेगवेगळ्या जागा बघतायत. एकूण दोनशे तेरा जागा आहेत, जनरलला एकशे चाळीस आहेत आणि इतर मग एस सी एस टी वगैरे ईडब्ल्यू एस ला जागा तुम्ही बघताय. आता मग या जागा आहे, यांचं क्वालिफिकेशन काय, यांचं वय काय? या ठिकाणी जे तुमचं क्लास फोर, क्लास थ्री आहे याच्यात वयाचे वेगवेगळे क्रायटेरिया आहे. फोर मध्ये अठ्ठावीस ते चाळीस आहे, त्याच्यानंतर थ्री मध्ये पंचवीस ते अडोतीस आहे, पुढे तुम्ही टू मध्ये पंचवीस ते पस्तीस आणि वन मध्ये वीस ते बत्तीस हा क्रायटेरिया वयाचा आहे. रिलॅक्सेशन सुद्धा आहे, एस सी एस टी ला पाच वर्ष, ओबीसी ला तीन वर्ष, दिव्यांगांना दहा वर्ष, एक सर्व्हिसमॅनला पाच वर्ष. पुढे एज्युकेशनल क्वालिफिकेशन प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. आता हे एक्केचाळीस पदांचं प्रत्येकाचं वेगळं क्वालिफिकेशन आहे आणि या प्रत्येकाचं क्वालिफिकेशन तुम्हाला वाचावं लागेल, तुम्ही ज्यात बसतात ते बघावं लागेल. तुम्ही म्हणाल हे कुठे भेटेल, ही पूर्ण पीडीएफ मी तुम्हाला अभ्यास कट्टा या आपल्या ऍपला एक्झाम अपडेट्स नावाचं एक आपलं फोल्डर आहे तिथे व्हॅकन्सीज मध्ये देतो. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या किंवा अभ्यास कट्टा नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, अभ्यासानंतर थोडा अंडरस्कोर हे करा, पुढे कट्टा म्हणा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍपचे आणि टेलिग्राम चॅनलचे लिंक देतो. मित्रांनो अशा ठिकाणी फॉर्म भरायला शिका. जर तुम्ही बसत असाल ना क्वालिफिकेशन मध्ये तर मग तुमचं काम झालं म्हणून समजा. पगार सुद्धा खूप भारी आहे. इथे हे ऑफिसरचा पगार जो आहे तो अठ्ठेचाळीस चार ऐंशी ते पुढे तुम्ही त्याची पे स्केल यांची सेंट्रलचे जरा वेगळे आहे बँकेची, पण जबरदस्त पगार या ठिकाणी तुम्हाला असणारे काही विषय नाहीये. पुढे प्रोबेशन पिरियड वगैरे त्याचा विषय आहे, दोन दोन वर्षाचा बॉन्ड करायचा आहे, प्रोबेशन एक वर्ष जवळपास आहे. तिथे J M C G J M G S one ला मात्र दोन वर्षाचं प्रोबेशन आहे, ते तुम्हाला माहित असावं. सिलेक्शन प्रोसिजर म्हणाल तर तुम्हाला इथे रिटन टेस्ट, शॉर्ट लिस्टिंग आणि पर्सनल इंटरव्ह्यू या ठिकाणी अशा पद्धतीने तीन पायऱ्या असणार आहे सिलेक्शनच्या. त्याच्यानंतर सिलेबस काय आहे रिटन टेस्टचा, इंग्लिश लँग्वेज आहे वीस क्वेश्चन, जनरल अवेअरनेस वीस क्वेश्चन, प्रोफेशनल नॉलेज साठ क्वेश्चन. म्हणजे या ठिकाणी हे प्रश्न तेवढेच, मार्क्स तेवढेच आणि पुढे त्याचं टायमिंग सुद्धा वेगवेगळं आहे, हे कप्पे पाडून दिले, तेवढ्या वेळेत तेवढंच तुम्ही करायचं. ओके, एकशे पाच मिनिटांचा हा पेपर असणार आहे. कमीत कमी पस्तीस टक्के गुण तुम्हाला जनरलला चाळीस टक्के आणि ईडब्ल्यू एस ला पस्तीस टक्के तुम्हाला गुण घ्यावे लागणार आहे. जनरल आणि ईडब्ल्यू एस ला चाळीस टक्के आणि इतरांना पस्तीस टक्के किमान गुण घ्यावे लागणार आहेत.
Fees S C S T P W D ला चाळीस शंभर रुपये फीस आहे प्लस इतर टॅक्स आणि इतरांना आठशे पन्नास रुपये फीस आहे. अप्लाय कसा करायचा? Punjab and Sind bank dot co dot in या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही हे सगळं डिटेल बघू शकता. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तुम्ही म्हणाल आम्हाला अभ्यास करायचा आहे, थोडाफार फायदा तुमच्याकडून आम्हाला होऊ द्या. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. इथे सरळ सेवेची सुपर बॅच आहे, हे सुपर बॅच तुम्ही घेऊ शकता. तिथून तुमचा सगळ्या सगळा अभ्यास होणार आहे. Saralseva सुपर बॅच तुमच्यासाठी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. चला हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, नक्कीच कोणाला तरी याचा फायदा होणार आहे. दोनशे तेरा मध्ये आपला एखादा मित्र असेल तर चांगलं वाटेल. थांबूया, धन्यवाद.